मराठा समाजाला सीमध्ये अंतर्भूत करता येत नाही आणि करण्याचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्ट ते मान्य करणार नाही दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला सीमध्ये अंतर्भूत करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने केलेले प्रयत्न हे मान्य केलेले नाहीत आणि विरोधी निर्णय दिलेला आहे मराठा समाजामधला एक वर्ग आहे की जे निजामी मराठा जो आहे आणि रयतेतला मराठा जो आहे हे जोपर्यंत मराठा समाज ऐकत नाही स्वीकारत नाही तोपर्यंत मराठ्यांना न्याय मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे निजामी मराठे जे आहेत ते निजाम राहिलेले आहेत आणि रयतेतले मराठे जे आहेत ते शिवाजी महाराजांबरोबर राहिलेले आहेत सोळाव्या शतकातलं भांडण बावीसाव्या शतकामध्ये सुद्धा चालले अशी असणारी परिस्थिती आहे सत्तेमध्ये बसलेला पूर्णपणे हा निजामी मराठा आहे आणि निजामी मराठा हा काही रयतेतल्या मराठ्याला आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही हे जेवढ्यात लवकरात लवकर इथे रयतेतल्या मराठेच्या डोक्यामध्ये शिरेत आणि लग्नाच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर निजामी मराठ्याकडून जोपर्यंत तो फारकत घेत नाही तोपर्यंत रयतेतल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही आणि न्यायही मिळणार नाही दोन गोष्टीने आहे एक तर आरक्षणही नाही आणि दुसऱ्या बाजूला हा जो रयतेतला मराठा जो आहे तो दोन तीन चार पाच एकरवाला आहे रयतेतल्या मराठ्यांमध्ये असणारा श्रीमंत मराठा नाही आणि म्हणून आपण बघत असाल की देशभरामध्ये सपोर्ट प्राइस जो आहे मिनिमम सपोर्ट प्राइस शेतीला जाहीर केला जातो त्याच्या संदर्भातला कायदा करावा त्याच्या संदर्भातला कायदा करावा ही जी मागणी आहे ही मागणीसुद्धा निजामी मराठा स्वीकारत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि फारकत घेतल्याशिवाय या रयतेतल्या मराठ्याला त्याची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुधारणार नाही अशी परिस्थिती आहे मी सामाजिक ह्याच्यावरती बोलत नाही परंतु आज हा जो रयतेतला मराठा जो आहे सामाजिक परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की पूर्वी विसाव्या बावीसाव्या पंचवीसाव्या वर्षी रयतेतल्या मराठ्यांच्या मुलीचं मुलाचं लग्न होत होतं पण आज तिशी ओलांडली असली तरी लग्न होत नाही अशी असणारी परिस्थिती ते आहे तेव्हा हा रयतेतल्या मराठ्यांचा सामाजिक प्रश्न आहे तो सामाजिक प्रश्न निजामी मराठा हा काय मान्य करायला तयार नाही आहे का निजामी मराठ्याला माहीत आहे की ज्या दिवशी आपण यांचे प्रश्न सुटवले तर आपल्या हातातली सत्ता गेली आणि रयतेतल्या मराठ्याच्या हातामध्ये सत्ता जाईल या जा भीतीपोटी रयतेतला मराठा हा दरवर्षी लंगडत रडत झुरळत ज आयुष्य जगेल हेच ह्या ठिकाणी पाहायला जाते तेव्हा आता असा रयतेतल्या मराठ्याने ठरवायचं आहे की त्यांना बदल पाहिजे आहे की नको आहे ओबीसीच्या लढ्यामध्ये आम्ही ओबीसी बरोबर आहोत वंचित बहुजन आघाडी तर का आम्हाला ओबीसीलाही न्याय द्यायचा आणि रयतेतल्या मराठ्यालाही न्याय द्यायचा फसवा फसवीचा खेळ आम्हाला काही करायचा नाही आहे